नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापुरातील माढा जुळे सोलापूर येथील लोटस क्लिनिक व आराध्या मेडिकल यांच्या सौजन्याने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आरोग्य तपासणी शिबिर, औषध गोळ्या वाटप, रक्तदान शिबिर, रक्त तपासणी शिबिर, मधुमेह रक्तदाब शिबिर मोफत आयोजित करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, यावेळी राष्ट्रवादी डॉक्टर सेलचे शहर अध्यक्ष डॉक्टर संदीप माने, कार्याध्यक्ष डॉक्टर महेश वसगडेकर, डॉक्टर हरिश्चंद्र गलियाल, डॉक्टर अंजली वसगडेकर, डॉक्टर अंबिका चव्हाण, आराध्या मेडिकलचे आकाश चाबुकस्वार, मैत्री सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विनायक साळुंके, संतोष बाबा कासे तसेच या भागातील नागरिक उपस्थित होते. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी राष्ट्रवादीच्या महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. राष्ट्रवादीचे अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी डॉक्टर सेलच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले.